श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील चोवीसावी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे योगीराज उर्फ सर मायकल सनबाॅर्न. इसवी सन अठराशे तीस उजाडलं होतं. ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ब्रिटिश साम्राज्य भारतभर पसरू लागलं होतं. इसवी सन सतराशे शहात्तरमध्ये बंगाल प्रेसिडेन्सीतील हुगळी जिल्ह्यात राधानगर इथं जन्मलेले राममोहन रॉय आता राजा राम मोहन रॉय म्हणून ओळखले जात होते. त्यांचे वडील रमाकांत हे वैष्णव होते आणि आई तारिणी देवी ही शिव आराधना करणारी होती. त्यामुळं राजा राममोहन रॉय यांना दोन्ही संप्रदायांचे उत्तम ज्ञान होते. संस्कृतबरोबरच त्यांच्या पर्शियन आणि अरबी भाषेचा गाढा अभ्यास होता. इसवी सन सतराशे शहाण्णव ते सतराशे सत्त्याण्णवमध्ये विल्यम कॅरी, तांत्रिक विद्या वागीश आणि राजा राममोहन रॉय या तिघांनी मिळून महानिर्वाण तंत्र या नावाचा ग्रंथ लिहिला. तर राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेल्या ब्राह्मो समाजासाठी तो ग्रंथ खूप मार्गदर्शक ठरला. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे तीसमध्ये इंग्लंडला तत्कालीन मोगल बादशहाचे प्रतिनिधी म्हणून भेट दिली. प्रवास बोटीनं करायचा होता. राजा राममोहन रॉय यांच्याबरोबर एक तरुण मुलगा मदतनीस म्हणून इंग्लंडला जायला निघाला होता. या मुलाचं नाव अरविंद होतं. अरविंद मूळचा महाराष्ट्रातल्या कोल्हापूरचा होता. त्यांचे वडील ब्रिटिश सरकारच्या पदरी नोकरी करत होते. त्यामुळं अरविंद बंगाल इथंच लहानाचा मोठा झाला. इथंच त्यांची आणि राममोहन रॉय यांची गाठ पडली. वय वर्ष चोवीस, उंचापुरा बांधा, सरळ नाक, तेजस्वी डोळे यामुळं त्यांची कोणावरही लगेच छाप पडत असे. राजा राममोहन रॉय यांचा पण अरविंद आवडता सहाय्यक होता. इसवी सन अठराशे तीसच्या मध्यास बोटीनं प्रवास करून दोघंजण लंडन मुक्कामी पोहोचले. लंडन तर ब्रिटिश सरकारची राजधानी. राणी व्हिक्टोरियाचा कार्यकाल सुरू होता. राजा राममोहन रॉय हे हिंदुस्थानाच्या तत्कालीन बादशहाचे प्रतिनिधी म्हणून आले असल्यामुळं त्यांच्या राहण्याची विशेष व्यवस्था केली गेली होती. साधारण दहा लाख लोकसंख्या असलेले लंडन शहर त्यावेळचं जागतिक राजधानीचे केंद्र होते. इसवी सन अठराशे पंधरामध्ये झालेल्या प्रसिद्ध वॉटरलूच्या युद्धात फ्रान्सचा पराभव करून इंग्लंडनं आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. प्रतिष्ठित लोक घोड्यांनी ओढलेल्या बग्गीतून प्रवास करायचे. लंडन ते ग्रीनविचपर्यंत जाणाऱ्या जगातल्या पहिल्या रेल्वे मार्गाचं बांधकाम चालू होतं. अरविंद आयुष्यात पहिल्यांदाच भारताबाहेर आला होता. त्याला हे सर्व जगच नवलाईचं वाटत होतं. राजा राममोहन रॉय यांच्या राणी व्हिक्टोरियाच्या सरदारांबरोबर रोज बैठका चालत असत.
भारतातील सतीची प्रथा कायद्यानं मोडावी म्हणून राजा राममोहन रॉय प्रयत्नशील होते. मोकळा वेळ मिळताच अरविंद दररोज थेम्स नदी किनारी किंवा जवळच हाईड पार्कमध्ये फिरण्यास जात असे. इकडे कर्दळीवनात योगीराज बहुतांश वेळ समाधीत मग्न असत. बरेच वेळा त्रिशूळ उचलून ते फेरफटका मारण्यास कर्दळीवनातून बाहेर पडत. आज भल्या पहाटे योगीराज त्रिशूळ उचलून बाहेर पडले होते. सूर्य नुकताच उगवत होता. प्रकाश किरणांची उधळण करत सूर्यदेव वर चढू लागला होता. योगीराज आता कर्दळीवनाच्या अंतर्भागात दाट अरण्यात पोहोचले होते. तिथं जवळच पर्वतकड्यावरून कोसळणारा प्रचंड धबधबा होता. साधारण तीनशे फूट उंचीवरून कोसळणाऱ्या पाण्यामुळं तुषार उडत होते. कवळ्या सूर्यप्रकाशामुळं सोन्यासारखे चकाकणारे पाण्याचे तुषार यामुळे ते दृश्य अतिशय विहंगम दिसत होते. योगीराज कोसळणाऱ्या धबधब्याच्या प्रपातात त्रिशूळासहित आत शिरले आणि पाठीमागील दगडी कपारीत शिरून नाहीसे झाले. वेळ आली होती. आज रविवार असल्यामुळे अरविंद जरा उशिराच फिरावयास बाहेर पडला. थेम्स नदीच्या किनारी थोडं फिरून त्यानं हाईड पार्कमध्ये आपला रोख वळवला. अरविंद फिरून आता एका बाकावर शांतपणे बसला होता. एवढ्यात त्याचं लक्ष दुरून येणाऱ्या एका व्यक्तीकडे गेले. ती व्यक्ती तिच्या उंचीमुळं लांबूनही प्रकर्षानं दिसत होती. त्या व्यक्तीची उंची जवळजवळ सात फूट होती. इंग्लिश कोट, टाय, पॅन्ट आणि वर ओव्हरकोटही होता. चेहरा तेजपुंज आणि मोठा होता. भेदक डोळे आणि डोक्यावर फेल्ट हॅट होती. त्या वृद्ध व्यक्तीचं वय साधारण ऐंशी किंवा पंच्याऐंशी असावं, परंतु चालण्याची गती पाहिली तर अरविंदसारख्या तरुणांना लाजवेल अशीच होती. हातात लांब छडी असलेली आणि अत्यंत रुबाबदार अशी ती व्यक्ती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून कर्दळी वनातून निघालेले आपले योगीराज होते. योगीराज चालत चालत येऊन अरविंद बसलेल्या बाकावरच बसले. अरविंदानं त्यांना मानेनंच अभिवादन केलं. योगीराजांनी त्याला "Hello Arvind, how do you do" असं अस्खलित इंग्रजी विचारताच अरविंदला आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी योगीराजांना विचारलं, माझं नाव आपणास कसं माहीत? मी तर आत्ता आपणास प्रथमच भेटतो आहे. आपण कोण आहात? सारं संभाषण इंग्रजीतूनच चाललं होतं. योगीराज खळखळून हसले आणि म्हणाले, माझं नाव सर मायकल सनबॉर्न असून मी लंडनचा रहिवासी आहे. मी तुला आत्ताच नाही तर अनेक जन्मांपासून ओळखतो. तू राजा राममोहन रॉय यांचा मदतनीस म्हणून इथं आला आहेस, परंतु हे तुझं या जन्मातील ध्येय नाही हे तुला लवकरच कळेल. अरविंद स्तंभित होऊन ऐकत होता. त्याला काहीच उमजत नव्हतं. सर मायकल सनबॉर्नबद्दल त्याला आंतरिक ओढ वाटू लागली. तेवढ्यात योगीराज बाकावरून उठले आणि त्यांनी अरविंदशी हस्तांदोलन केलं. आपली काठी उचलली आणि झपाझप पावलं टाकत हाईड पार्कच्या वृक्षराजीत ते दिसेनासे झाले.
योगीराजांच्या हातात हात दिल्यावर अरविंदच्या सर्व अंगातून विजेची चमक गेल्यासारखा त्याला भास झाला. क्षणभर डोळ्यासमोर अंधारी आली. तो भानावर येईपर्यंत योगीराज निघून गेले सुद्धा. अरविंद परतून मुक्कामी आला, पण त्याच्या मनातून सर मायकल सनबॉर्न यांचा विचार जात नव्हता. त्याला डोळ्यांसमोर ते दैवी व्यक्तिमत्व सारखं दिसत होतं. चैन पडत नव्हता. काय होत आहे तेही त्याला कळत नव्हतं. पुढच्या दोन तीन दिवसात हाईड पार्कमध्ये त्यानं योगीराजांचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु योगीराज जणू हवेत विरघळल्यासारखे गायबच झाले होते. अरविंदला रात्री झोपही येत नव्हती. रोज रात्री कानात त्यांचा आवाज येई, चल निघ इथून ताबडतोब. त्याला काय करावं कळत नव्हतं. तरीही आपण इथून ताबडतोब भारतात परत जावं असं त्याला वाटू लागलं. त्याचं मन आता लंडनमध्ये रमेना. त्यानं राजा राममोहन रॉय यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि भारतात परतण्यासाठी अनुमती मागितली. अरविंदची मानसिक अवस्था पाहून त्यांनीही त्याला भारतात परतण्याची अनुमती दिली. अरविंद एकटाच बोटीनं भारतात परत आला. भारतात परतल्यावर कोल्हापूरला आपल्या आईला भेटण्यासाठी म्हणून थोडे दिवस आला होता. कोल्हापुरास एकदा महालक्ष्मीचं दर्शन घेण्यास तो आईबरोबर गेला होता. त्यावेळी देवीसमोर उभा असताना योगीराजांचा आवाज कानी आला की माहूर इथं भेटण्यास यावं. अरविंदचं मन सैरभैर झालं होतं. तो दुसऱ्याच दिवशी माहूरगडाला जाण्यासाठी निघाला. मजल दर मजल करत माहूरला पोहोचल्यावर सर्वप्रथम आधी त्यानं श्री रेणुका मातेचं दर्शन घेतलं. त्यानं श्री रेणुका मातेस प्रार्थना केली की मला मार्ग दाखव, मला काही सुचत नाही आहे. देवीचं दर्शन घेऊन गड उतरून तो दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी निघाला. दुपारी बाराची वेळ होती. रस्त्यात कोणीही नव्हतं. अचानक त्याच्यासमोर एक सात फूट उंच त्रिशूळ हातात घेतलेला आणि सर्वांगावर भस्म फासलेला नागासाधू उभा होता. आपला त्रिशूळ अरविंदवर रोखून तो म्हणाला, चलो जल्दी, अभी और बहुत दूर जाना है. आणि तो विकट हसू लागला. अरविंद आता खरोखरच घाबरला होता. त्यानं तिथून पळायला सुरुवात केली. पाठीमागे त्या नागासाधूचे विकट हास्य ऐकू येतच होतं. घामाघूम झालेला अरविंद श्री दत्तप्रभूंच्या स्थानावर पोहोचला. मध्यान्ह आरती नुकतीच संपली होती. त्यानं दत्तप्रभूंना हात जोडले आणि प्रार्थना केली की मी काय करू याचं मला मार्गदर्शन करा. दत्तप्रभूंच्या मूर्तीवरील हार खाली पडला, परंतु त्याचा अर्थ अरविंदला काहीच कळला नाही. तो हिरमुसला झाला आणि कोल्हापुरास परत जायला निघाला. काही काळानंतर अरविंदची मानसिक बेचैनी इतकी वाढू लागली की तो वेड्यासारखं वागू लागला. एक दिवस घर सोडून पळाला आणि भटकत भटकत तिरुपतीस पोहोचला. श्री व्यंकटेश्वरांचं दर्शन घ्यावं अशा विचारानं दर्शनास चालला असता अचानक त्याच्या पायावर वाटेतले लोक महाराज महाराज म्हणून डोकं ठेवू लागले. अरविंद आता पुरता चक्रावला होता. आता त्याला स्वतःचा रागही येऊ लागला होता.
या लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी त्यानं तिथंच मुंडन करून घेतलं. आग होणाऱ्या डोक्यावर पूर्ण चंदनाचा लेप दिला. अरविंदास वाटलं की आता आपला चेहरा कोणीही ओळखू शकणार नाही. पण काय आश्चर्य, आता तर दसपट लोक त्याच्या पाया पडू लागले. कसं बसं अरविंदानं व्यंकटेश्वरांचं दर्शन घेतलं आणि तो तिथून पळत सुटला. मिळेल ते वाहन पकडून मध्ये मध्ये मुक्काम करीत तो अखेर ऋषिकेशला गंगा किनारी आला. ऋषिकेशला आल्यावर तिथल्या साधूंचा व्यवहार आणि यात्रेकरूंचं शोषण पाहून त्याला खूपच वाईट वाटलं. काही दिवसातच तिथल्या वातावरणात त्याचं मन विटलं. आपल्या पायपिटीच्या विचारानं त्याचं मन विषण्ण झालं. एक दिवस अतिशय उदास होऊन तो ऋषिकेशच्या उत्तरेस शिवलिक पर्वतराजी ओलांडून हिमालयाकडे चालू लागला. दिशा कळत नव्हत्या. चालताना किती दिवस झाले कळत नव्हतं. दिशाहीनपणे चालत असतानाही तो आता हिमालयातील दुर्गमस्थानी असलेल्या एका गुहेबाहेर पोचला होता. संध्याकाळ होऊन गेली होती. हिमवारे झंझावत होते. एवढ्यात गुहेतून त्याला "How do you do Arvind" असा आवाज आला. ते शब्द ऐकून अरविंदच्या अंगावर तर काटाच उभा राहिला. तोच आवाज, तेच शब्द, आवाजातील तीच जरब. नक्कीच हा हाईड पार्कमधील आजोबांचा आवाज. अरविंद तीरासारखा गुहेत धावला. बघतो तर काय, गुहेत धुनीसमोर सात फूट उंच त्रिशूळ आणि कमंडलूधारी एक योगीराज बसले होते आणि प्रेमपूर्वक त्याच्याकडे बघून हसत होते. हेच ते सर मायकल सनबॉर्न. हे इथं कसे? पण हा विचार पूर्ण होण्याआधीच अरविंदानं योगीराजांचे पाय धरले होते. योगीराजांनी अरविंदाच्या भ्रूमध्यास आपल्या त्रिशूळाचा स्पर्श केला. क्षणात अरविंदास मानस सरोवराच्या तीरावरील ओंकार दीक्षेचा ध्वनी ऐकू येऊ लागला. त्याचं भान हरपू लागलं. त्याला सर्व ज्ञान आठवलं होतं. योगीराजांनी अरविंदास भानावर आणलं आणि म्हणाले, तुझे कार्य राजा राममोहन रॉय बरोबर नसून माझ्या आज्ञेनं पुढची पन्नास वर्षे तू मी नेमून दिलेलं काम करणार आहेस. शिवालिक पर्वतराजीतील ऋषिकेश जवळील कुंजापुरी या भगवतीच्या स्थानी राहून आता तुला साधना करावयाची आहे. तसंच काही काळ कामाख्यालाही जाऊन गुप्त साधना करावयाची आहे. मी वेळोवेळी तुला मार्गदर्शन करीनच, पण आता तू बद्री केदारची यात्रा आटपून कुंजापुरीकडे प्रयाण करावेस. शुभम भवतु. योगीराजांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊन अरविंद जड अंतकरणानं गुहेबाहेर पडला. पहाट झाली होती. अंधुक प्रकाशात त्यानं बद्री केदाराकडे आपला रोख वळवला.
योगीराजांच्या आज्ञेवरून अरविंद बद्री केदारची यात्रा आटपून कुंजापुरीस पोहोचला होता. पराकोटीच्या ओढीनं तो श्री भगवती कुंजिका देवीच्या दर्शनास गेला. तो दिवस अष्टमी तिथी नवमी तिथीमध्ये स्थित्यंतरित होण्याचा विशेष दिवस होता. या पुण्य पर्वकाली श्री भगवती कुंजिका आपल्या भक्तांना त्यांच्या संरक्षणासाठी परम आशीर्वाद देत असते. दर्शन घेताना अरविंद मुखानं अविरत श्री भग.